खून आणि रेप सारख्या केसमधल्या आरोपीला तात्काळ पकडायचं आणि आपल्या वरिष्ठांकडून वाहवा मिळवायची, प्रसिद्धी मिळवायची आणि काही मेडल देखील मिळवायची, असं स्वप्न काही पोलीस अधिकाऱ्यांचं असतं. परंतु एखाद्या केसमध्ये, ज्या केसमध्ये एका मुलीचा खून झालाय, बलात्कार झालेला आहे, त्या केसमध्ये खोट्या आरोपींना गुंतवायचं, त्यांना मारायचं आणि त्याच्यानंतर मेडल मिळवायच्या हवेसापोटी आपल्या भारतामध्ये एक घटना अशी घडली की ज्या घटनेमध्ये एका निर्दोषाचा जीव गेला. दुसरीकडं ज्या अल्पवयीन गुडिया नावाच्या मुलीवरती बलात्कार आणि खून झालेला होता तिचा मुख्य आरोपी तर बाजूलाच राहिला, परंतु पोलिसांनी घाईघाईने मेडल मिळवायच्या नादामध्ये एका निष्पाप माणसाचा खून केला. एकाच वेळेस या दोन्ही खुनांचा तपास CBIने केला आणि या दोन्हीही खुनांच्या घटनामधील आरोपींना जन्मठेपेची शिक्षा झाली. विशेष म्हणजे या जन्मठेपेच्या शिक्षेत IG, DSP, ASI, PSI या दर्जांच्या अधिकाऱ्यांसहित 8 पोलीस अधिकाऱ्यांना जन्मठेपेची शिक्षा लागली. अत्यंत क्लिष्ट आणि न दुर्लक्षित करणारा हा व्हिडिओ आहे. प्रकरण क्लिष्ट आहे, परंतु तुम्ही हा व्हिडिओ दुर्लक्षित करू नका, कारण कधी कधी निर्दोषालाही ज्यावेळेस सजा दिली जाते त्यावेळेस या अशा अधिकाऱ्यांना सुद्धा कोर्ट शिक्षा देतं, असं हे प्रकरण आहे. अत्यंत महत्त्वाचा असा विषय आणि हा सविस्तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय Crime facts. ज्यावेळेस या गुडियाच्या खुनाच्या प्रकरणाचा तपास सुरू झालेला होता त्यावेळेस IG यांनी या शिमला पोलीस स्टेशनमध्ये ठाण मांडून राहिले आणि त्याच्यानंतर त्यांच्या टीमनं आजूबाजूच्या काही संशयित लोकांना गोळा करायला सुरुवात केली. याच्यामध्ये सूरज नावाचा एक नेपाळी नागरिक आणि त्याचे काही साथीदारांना पोलिसांनी उचललं, ताब्यात घेतले. शिमल्याच्या या पोलीस स्टेशनमध्ये आणून या पोलीस अधिकाऱ्यांनी सूरज आणि त्यांच्या सर्व साथीदारांना मारहाण करायला सुरुवात केली. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय असा होता की सूरज हा मूळचा नेपाळचा होता. तो कामाच्या निमित्तानं या शिमला परिसरात राहत होता आणि पोलिसांनी संशयित म्हणून त्यांना आणून मारहाण करायला सुरुवात केली. आता ज्यावेळेस पोलिसांनी यांना मारहाण करायला सुरुवात केली त्यावेळेस याच्यामध्ये सूरजचा मृत्यू झाला. सूरजचा मृत्यू झाल्याच्या नंतर हे जे IG आहेत, वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांना हा सूरजचा मृत्यू पचवणं एकदम सहज आणि साधी सोपी गोष्ट वाटली. परंतु दुसऱ्या बाजूला असं होतं की ज्या सूरज बरोबर ज्या इतर लोकांना पकडलेलं होतं त्यांचे सर्व नागरिक, त्यांचे सर्व नातेवाईक हे आक्रोश करत होते, कारण ज्या दिवशी घटना घडली होती गुडियाच्या खुनाची त्यावेळेस हे सर्व मुलं आणि त्यांचे नागरिक हे त्यांच्याबरोबर असल्याचं त्या नागरिकांचा दावा होता. या सगळ्या नागरिकांनी पोलिसांच्या समोर आंदोलन करायला सुरुवात केली आणि पोलीस काहीतरी लपवतायत अशा प्रकारचं मत हे नागरिकांचं येऊ लागलं. त्याच्यामुळं ज्यावेळेस शिमलामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आंदोलनं सुरू झाली त्यावेळेस सरकारनं हा तपास CBI सोपवला. ज्यावेळेस CBIनं याच्यामध्ये खोलात जाऊन तपास करण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस पोलिसांनी जे जे पुरावे गोळा केले होते ते पुरावे CBIने गोळा केले. त्यामध्ये फॉरेन्सिक रिपोर्ट जो ऑगस्टमध्ये आलेला होता तो फॉरेन्सिक रिपोर्ट जो मृत्यू झालेला आरोपी आहे सूरज, जो नेपाळचा नागरिक होता, याच्याशी अजिबात त्याचा DNA आणि तो रिपोर्ट जुळत नव्हता. त्यामुळं CBIला संशय आला की याच्यामध्ये जो मृत्यू पावलेला नागरिक आहे याचा या गुडियाच्या केसशी काही संबंध नाही. परंतु मग त्या दिवशी झालं काय आणि गुडियाचे खरे मारेकरी CBIने कसे शोधले हे ह्या सगळ्या स्टोरीमधला अत्यंत इंटरेस्टिंग भाग आहे. ज्या ठिकाणी गुडियाचा खून झाला होता, जिथं तिचा रेप झालेला होता, त्या ठिकाणी पुन्हा CBIची टीम पोहोचली. CBIच्या टीमनं त्या परिसराची ज्यावेळेस छाननी केली त्यावेळेस पोलिसांना, CBIच्या अधिकाऱ्यांना तिथे एक दारूची बाटली मिळून आली. विशेष म्हणजे त्या दारूच्या बाटलीमध्ये काही अंश दारूचा शिल्लक होता. त्यामुळं CBIनं त्या दारूच्या बाटलीचा म्हणजे दारूच्या बाटलीला लागलेली जी लाळ आहे त्या लाळेचा DNA करायचा विचार केला. ज्यावेळेस फॉरेन्सिक रिपोर्ट जो गुडियाच्या खुनाच्या वेळेस जो फॉरेन्सिक रिपोर्ट जो DNA झालेला होता आणि जो तिच्या गळ्यावरती चावा घेण्यात आलेला होता त्याच्यामध्ये आढळलेली लाळ आणि ह्या दारूच्या बाटलीला मिळून आलेली लाळ हे फॉरेन्सिक रिपोर्ट मॅच झाले. त्याच्यामुळं CBIचा जो मुख्य तपास होता की हा जो आरोपी आहे तो कोण आहे हा शोधण्याचा, याची दिशा CBIच्या अधिकाऱ्यांना मिळाली. CBIच्या अधिकाऱ्यांना पहिल्यांदा ही गोष्ट पटली की ज्याचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालाय त्या सूरजचा ह्या घटनेशी काही संबंध नाही. त्यामुळं एकीकडे गुडियाच्या आरोपींना CBIला पकडायचं होतं तर दुसरीकडं सूरजला कोणी मारलं याचाही तपास घ्यायचा होता. आता ज्यावेळेस गुडियाच्या आरोपीचा तपास सुरू झाला त्यावेळेस CBIनं काही गुप्त माहितीद्वारे माहिती मिळाली की त्या परिसरामध्ये मेंढपाळ म्हणून जो एक कार्यरत असलेला अनिल नावाचा व्यक्ती आहे तो गेल्या काही दिवसांपासून त्या परिसरामधून गायब आहे. या अनिलचा शोध घ्यायला सुरुवात केली असता अनिल हा मुळात अशिक्षित होता, त्यामुळे तो फोन वापरत नव्हता आणि तो हिमाचलमध्ये अनेक वेगवेगळ्या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या मालकांकडे नोकरी करत होता. अनिलचा शोध घेणं अत्यंत जिकरीचं होतं. त्यामुळं अनिल हा नेहमी जुन्या लोकांच्या संपर्कात राहण्याची त्याची एक सवय होती. त्यामुळे CBIचे अधिकारी ह्या अनिलच्या त्या गोष्टींवरती, त्या हालचालींवरती लक्ष ठेवून होते. एके दिवशी अनिलने चूक केली आणि एका जुन्या सहकाऱ्याला फोन केला. त्याच्यावरून अनिलचा ठाव ठिकाणा मिळाला आणि अनिलला CBIच्या अधिकाऱ्यांनी पकडलं. पुन्हा एकदा अनिलचा ज्यावेळेस DNA करण्यात आला, त्याचे ज्यावेळेस फॉरेन्सिक टेस्ट करण्यात आल्या आणि CBIनं अनिलकडून गुन्हा वधून करून घेतला, त्यावेळेस अनिलनं सर्व गुन्ह्याची कबुली दिली. अनिलनेच गुडियाचा रेप करून खून केलेला होता. मूळ आरोपी ज्यावेळेस CBIला सापडला त्यावेळेस CBIच्या समोर दुसरं एक चॅलेंज होतं, ते म्हणजे कस्टडीमध्ये ज्या सूरजचा खून झाला त्या खुनाला जबाबदार कोण. त्यामुळे पुन्हा एकदा सूरजच्या खुनाचं प्रकरण CBIकडे देण्यात आलं. ज्यावेळेस सूरज आणि त्याच्या 5 साथीदारांना IG आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं होतं, त्यावेळेस या सर्वांना या आरोपींना मारहाण करू नका किंवा ही मारहाण योग्य नाही असा विरोध करणारा एक पोलीस कर्मचारी होता, त्याचं नाव होतं दिनेश. दिनेशनं ही गोष्ट त्याच्या एरियाच्या DCPंना सांगितलेली होती. आता ज्यावेळेस हे त्या एरियाच्या DCPंना सांगून सुद्धा IG सारख्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची तक्रार हा दिनेश करतोय म्हणून या खुनाशी त्याच दिनेशचं नातं जोडून या खुनाच्या घटनेमध्ये दिनेशला दोषी ठरवण्यात आलं. वास्तविक पाहता दिनेशचा याच्याशी काही संबंध नव्हता. ज्यावेळेस CBIनं या सूरजच्या खुनाचा उलगडा करायला सुरुवात केली त्यावेळेस सर्वात मोठा दुवा होता तो दिनेश नावाचा पोलीस कर्मचारी. दिनेशनं ज्यावेळेस दिनेशची चौकशी सुरू झाली त्यावेळेस दिनेश हा त्या दिवशी नाईट ड्युटीला त्या पोलीस स्टेशनमध्ये होता. CBIने विचारलेल्या प्रश्नांना दिनेश अगदी स्पष्टपणे उत्तर देत होता. त्याने सांगितलं की ज्यावेळेस सूरजला मारहाण चालू होती त्यावेळेस मी आपल्या परिसरातील त्या पोलीस स्टेशनच्या परिसरातील DCPंना फोन करून ही गोष्ट कळवली होती. मात्र DCPंना IG साहेबांच्या पुढं चमकोगिरी करायचं असल्यामुळं त्या DCPंनी दिनेशलाच दोषी ठरवत त्याच्यावरतीच कारवाई करायचं ठरवलं. पण काहीच न केल्याचा अहिर्भाव आणत IG, DCP आणि त्यांचे सर्व ASI, PSI दर्जाचे अधिकारी हे निवांतपणे मोकाट फिरत होते आणि ज्यानं खरी साक्ष दिली तो दिनेश मात्र सस्पेंड झाला. ज्यावेळेस दिनेशवर झालेली कारवाई हा दिनेश योग्य पद्धतीने कोर्टाच्या समोर मांडत होता, CBIच्या समोर मांडत होता, त्यावेळेस तो काही पुरावे देत होता. ज्या दिवशी सूरजला मारहाण करून त्याचा खून झाला होता त्या दिवशी दिनेशनं DCPंना फोन करून ही घटना कळवलेली होती. मात्र दिनेशकडं हा फोन केल्यानंतर काय सांगितलं होतं याच्याबाबत काहीच माहिती नव्हती. दुर्दैवानं डीसीपींच्याच मोबाईलमध्ये रेकॉर्डिंगची सिस्टीम ऑन होती आणि CBIनं ज्यावेळेस डीसीपींचा फोन जप्त केला त्याच्यामध्ये हे रेकॉर्डिंग मिळून आलं. त्यावरून लक्षात आलं की दिनेशनी सांगितलेली गोष्ट खरी होती आणि ती हकीकत खरी होती. दिनेशने डीसीपींना फोन करून सुद्धा डीसीपींनी त्याच्यामध्ये का कारवाई केली नाही याच्यासाठी आता डीसीपींना दोषी धरण्यात आलं. पुन्हा डीसीपींचे चौकशी झाली आणि आयजींना ज्यावेळेस CBI चौकशीसाठी बोलावत होतं त्यावेळेस आयजी उडवाउडवीची उत्तर देत होते. मात्र आपण त्या एरियामध्ये त्या दिवशी गेलोच नव्हतो अशा प्रकारचा जबाब आयजींनी दिला होता. मात्र पोलीस स्टेशनमध्ये ज्यावेळेस आयजी साहेबांच्या गाड्या आल्या होत्या त्यावेळेस रीतसर पोलीसच्या स्टेशन डायरीमध्ये या गाड्यांची नोंद करण्यात आलेली होती. त्या दिवशी आयजी साहेबांच्या गाडीची नोंद देखील त्यांच्या स्टेशन डायरीला होती. त्यामुळे त्या दिवशी ज्या दिवशी सूरजचा खून झाला त्याच दिवशी आयजी साहेब त्या ठिकाणी उपस्थित असल्याचा पुरावा CBIला मिळाला. त्यानंतर CBIने पुन्हा आयजी साहेबांचा मोबाईल जप्त केला. ज्यावेळेस आयजींचा मोबाईल जप्त केला त्यावेळेस आयजींनी देखील ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी सूरजचा मृत्यू झाल्याच्या नंतर किंवा सूरजला मारहाण करतानाचा एक व्हिडिओ स्वतःच्या मोबाईलमध्ये काढला होता. आता हाच व्हिडिओ आयजी साहेबांच्या विरोधात मोठा पुरावा ठरला. आयजी साहेबांच्या सांगण्यावरूनच सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सूरजला मारहाण केलेली होती. त्यामुळं समोर बसून व्हिडिओ काढून आपण गुन्हा कसा कबूल करून घेतला याची फुशारकी मारणाऱ्या आयजी साहेबांच्या विरोधात त्यांनीच काढलेला व्हिडिओ हा पुरावा म्हणून समोर आला. त्याच्यामुळं आयजी साहेबांसहित डीसीपी, 2 PSI आणि 3 पोलीस कर्मचारी यांच्यासहित सर्वांवरती खुनाचा गुन्हा दाखल झाला. हा खटला चालला आणि नुकतंच आयजी, डीसीपी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना शिमला उच्च न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. कदाचित भारतातलं हे पहिलंच प्रकरण असावं की ज्याच्यामध्ये आयजी लेवलच्या अधिकाऱ्यांना आरोप कस्टडीत खून झाल्याच्या प्रकरणामध्ये जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. एकंदरीत हे सर्व प्रकरण प्रचंड गंभीर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या सगळ्या तपासांमध्ये CBIच्या टीमची मात्र himachal सरकारकडून प्रशंसा केली जात आहे. कारण मुख्य आरोपींना आणि मुख्य गुन्हेगारांना CBIनं शिक्षेपर्यंत नेऊन पोचवलं, योग्य पुरावे गोळा केले आणि एखाद्या निर्दोष व्यक्तीला जर पोलीस मारहाण करून त्यांचा जीव घेत असतील तर त्यांना देखील कायद्याच्या कचाट्यातून सुटणं अवघड असेल असा संदेश CBIच्या या तपासातून समोर आला.
त्यामुळं आयजी सारख्या अधिकाऱ्यांनी सुद्धा मेडल मिळवण्यासाठी केलेलं हे चुकीचं काम त्यांना शिक्षेपर्यंत घेऊन गेलं. हेच या तपासातील सर्व CBIच्या अधिकाऱ्यांचं यश आहे. तुम्हाला देखील या व्हिडिओबद्दल काय वाटतं? पोलीस अशा प्रकारे निर्दोष लोकांना टार्गेट करून त्यांच्यावरती कारवाई करतात का? याबाबत तुमचं मत व्यक्त करा. धन्यवाद.